हाय मित्रांनो, देव कुठे आहे? तुम्ही म्हणाल देव माणसाच्या मनात आहे. काही लोक म्हणतील देव चराचरात आहे, तर काही लोक म्हणतील देव नाहीच आहे, बरोबर? पण मग जर असं मानलं की देव सर्वत्र आहे, तर मग आपण म्हणजे माणसांनी एवढी मंदिरं का बांधली आणि मंदिरात जाऊन देवदर्शन करण्याला एवढं महत्व का आहे? पडला ना विचारात? चला तर मग आजच्या व्हिडिओमधून मी प्राजक्ता तुम्हाला मंदिरात का जावं या मागच्या धार्मिक आणि शास्त्रीय अशा दोन्ही बाजू उलगडून सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया, पण त्याआधी बोला जय श्रीराम. मित्रांनो, hindu संस्कृतीतील मंदिरं ही आपल्यासाठी एक चार्जिंग स्टेशनचं काम करतात. जसं रोज सकाळी बाहेर पडताना आपण आपला मोबाईल फुल चार्ज करतो, तसंच प्राचीन मंदिरात आपण गेलो, तिथे काही वेळ शांत बसलो तर आपण एका अनोख्या एनर्जीने भारले जातो. ह्याच्या मागे एक कारण आहे. श्रीकृष्ण म्हणतात की माणसाचं शरीर हे एक मंदिर आहे. आणि मित्रांनो, कधी तुम्ही काळजीपूर्वक बघा, मंदिर आणि माणसाचं शरीर यांच्या आकाराचा साचा तुम्हाला अगदी सेम दिसेल. असंही म्हटलं जातं की मंदिराच्या सुरुवातीच्या प्रवेशद्वारापासून ते कळसापर्यंत मंदिराची इमारत म्हणजे देवाचं शरीर आहे, असं पुराणातल्या वास्तुपुरुष मंडळ या चित्रामध्ये दाखवण्यात आलं. याच चित्रात दाखवल्याप्रमाणे आणखी एक योगिक फॅक्ट म्हणजे आपल्या शरीरात 7 चक्र असतात. सो आता असा विचार करा की देवाचे जे पाय आहेत ते मंदिराचं प्रवेशद्वार आहे. जेव्हा तुम्ही मंदिराच्या प्रवेशद्वाराला नमस्कार करता तेव्हा तुम्ही देवाच्या पायाला नमस्कार करत आहात. पुढे गेलं की मंदिराचा ध्वजस्तंभ म्हणजे शरीराचे जेनिटल ऑर्गन्स आहे आणि तिथे 7 पैकी पहिलं चक्र म्हणजे मूलाधार चक्र आहे. प्रवेशद्वारातून पुढे गेलं की लागतं मंदिराचं प्रांगण, ज्याला रंगमंडप म्हणतात. तिथे नाभीचा भाग आहे आणि तिथेच दुसरं चक्र म्हणजे स्वाधिष्ठान चक्र आहे. पुढे मंदिरात जिथे कासव ठेवलेले असते, म्हणजे शंकराच्या मंदिरात जिथे नंदीची प्रतिष्ठापना असते, तो आहे छाती आणि पोटाला कनेक्ट होणारा भाग, तिथे असतं मणिपूर्ण चक्र. पुढे काही इस्कॉनच्या किंवा शंकराच्या मंदिरात जिथे लोक बसून भजन कीर्तन करतात ते असतं महामंडप. तो आहे छातीच्या मधोमधचा भाग आणि तिथे असतं अनहद चक्र. इथे एक लॉजिक असं लागतं की लोक महामंडपात बसून ध्यान करतात, चिंतन करतात, नामजप करतात, म्हणजे आपण थेट देवाच्या हृदयात बसतो. इथे बसलं की शांत पॉझिटिव्ह वाटण्यामागचं कारण हेच आहे की इथे आपल्या सगळ्या एनर्जी सेटल होतात आणि आपण एकाग्र होतो. तिथून पुढे आपण आलो की गाभाऱ्याच्या उंबरठ्यावर येतो. तो आहे चेहऱ्याच्या खालचा भाग म्हणजे कंठाचा भाग, तिथे आहे विशुद्ध चक्र. तिथून पुढे आपण गाभाऱ्यात आलो की आपला संपूर्ण फोकस देवावर असतो. तिथे आहे आज्ञा चक्र, जे आपल्या दोन भुवयांच्या मध्ये असतं. म्हणूनच मंदिराच्या गाभाऱ्यात आपण डोळे बंद करून देवाला स्मरण करतो किंवा आपलं संपूर्ण लक्ष देवाच्या चेहऱ्यावर लावतो. अनेकदा आपण मंदिरात प्रदक्षिणा करतो, याच्या मागेही हेच कारण आहे की देवाच्या आज्ञा चक्राच्या सर्व एनर्जीज आपल्या शरीरात जाव्या. पुढे आहे सातवे म्हणजे सहस्त्रार चक्र.
ते असते शरीराच्या मस्तकाच्या वरच्या भागात, म्हणजेच मंदिराचा घुमट आणि त्यावरचा कळस. प्रदक्षिणा करून आपण बाहेर आलो की मंदिराच्या कळसाला नमस्कार करतो, त्यामागेही हे शास्त्र आहे. अशा प्रकारे आपण मंदिरात प्रवेश केल्यापासून आपल्या शरीरातील एक एक चक्राच्या आणि त्यासोबतच्या अवयवाच्या एनर्जीज ऍक्टिव्ह होतात आणि आपल्या शरीरात ऊर्जेची एक लहर धावत जाते. आता मित्रांनो, अजून एका शास्त्रीय कारणाचा विचार केला तर प्राचीन मंदिरांची स्थापना अशा जागी करण्यात आली आहे जिथे उत्तर आणि दक्षिण या दोन्ही ध्रुवांच्या मध्ये इलेक्ट्रॉनिक आणि मॅग्नेटिक वेव्हचं मोठ्या प्रमाणात वितरण होतं आणि पॉझिटिव्ह एनर्जीचा एक फ्लो तयार होतो. मित्रांनो, तुम्ही नक्कीच ऑब्झर्व केलं असेल की सगळी प्राचीन मंदिरं ही पिरामिडच्या आकारात बांधली गेली आहेत. का? तर पिरामिडची ज्या कोनात रचना केली आहे त्या आकारामध्ये मोठ्या प्रमाणात युनिव्हर्सल एनर्जी खेचण्याची ताकद असते. आता तुम्हाला कळलं असेल की मंदिरात गेल्याने पॉझिटिव्ह का वाटतं. आपल्या शरीरात एक फार मोठा मॅग्नेटिक एनर्जीचा फ्लो तयार होतो आणि आपण सिम्पली तिथल्या पॉझिटिव्हिटीकडे अट्रॅक्ट होतो. तर मित्रांनो, हे आहे मंदिरात का जावं यामागचं शास्त्रीय कारण. आता मित्रांनो, तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक, पण मंदिरात गेल्यावर तिथल्या वातावरणाने, पॉझिटिव्हिटीने तुम्हाला नक्कीच भारून गेल्यासारखं वाटेल. ज्या मॉडर्न फिजिक्सचा दावा आज वेस्टर्न कंट्रीजमध्ये केला जातो ते आपण प्राचीन भारतातच सिद्ध केलंय आणि आजपर्यंत त्याचा वापर सक्षमतेने करत आहोत असं म्हणायला हरकत नाही. मग मित्रांनो, जे आपल्याकडे आधीपासूनच आहे ते आपण अप्रिशिएट करायला काय हरकत आहे? मित्रांनो, आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही मंदिरात जाल तेव्हा तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी रिलेट होतील. सो आम्हाला तुमचे अनुभव कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन स्पिरिच्युअल फॅक्टसाठी आणि तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट होतील अशा रिलिजियस गोष्टी ऐकण्यासाठी आमचं YouTube channel CHECK123 याला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसंच आमच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट मिस होऊ नये यासाठी कोपऱ्यातल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मी प्राजक्ता तुम्हाला पुन्हा भेटेल अशाच एका नवीन स्पिरिच्युअल फॅक्ट सोबत. तोपर्यंत धन्यवाद.